नाही महत्वाचे दोन विषय कंप्लीट होत नाही रस्ता आणि या गावाच्या पाण्याचा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत इथे श्रीकृष्ण नगरी येथे सुरू असलेल्या उमेश भाऊ साठे यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून अध्यक्ष ना या नात्याने माझ नगरी येथे गवळी समाजाच्या विकासाकरता आमरण बेमुदत उपोषण सव्वीस जानेवारीपासून माझ्या काही सहकाऱ्यांनीशी या उपोषणाला पाठबळ दिलं असता दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून मी स्वतः या गावामध्ये उपोषणाला बसलेला आहोत संगम बहुद्देशीय गौडी समाज पाचष्ट संघटनेचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य डी टी आर पाटील सर यांचे श्रीकृष्ण नगरी मांडवा येथे पाण्याच्या टाकीवर आमरण बेमुदत उपोषण सुरू सहकार्यांसह उपोषणास पत्रकार दिगंबर राघोजी अवथळे पाटील संगम समाचारचे संपादक तसेच पत्रकार व संघटनेचे अध्यक्ष तसेच संगम समाचारचे पत्रकार आदेश साठे घाटांची तालुका प्रतिनिधी तसे सामाजिक कार्यकर्ते धनराज भाऊ साठे राहणार श्रीकृष्णगिरी मांडवा येथील या सर्वांच्या वतीने दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून गावात असलेल्या खतरच्या ढिग्यात पाण्याच्या टाकीवरती सामरण बेमुदत उपोषण सुरू केलेले आहे तरी शासनाने कुठल्याही प्रकारची एक या उपोषणाकडे दखल कशी द्यायची कोणत्या पद्धतीने प्रश्न सोडवायचे हे शासनाने ठरवावे असे श्री अध्यक्ष महोदय श्री अवथळे पाटील यांनी कळविले आहे

विशेष म्हणजे शासन प्रशासनाने दखल घ्यावी की न घ्यावी या उपोषणादरम्यान हे त्याचं त्यांनीच तू घाटांजी प्रशासनाने किंवा यवतमाळ जिल्हा प्रशासनाने ठरवावं इतकंच आज सांगू इच्छितो पण हे आमरण बेमुदत उपोषण इथून यापुढे हटणार नाही सर्वांना जय श्रीकृष्ण